JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
भक्ती शक्ती प्रतिष्ठान आयोजित जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज उत्सव व हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवमय भजन संध्या व शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न.
शिव संवाद फाउंडेशनतर्फे शिवजन्मोत्सव साजरा करण्याचं हे आमचं चौथं वर्ष आणि असे अनेक कार्यक्रम आम्ही महिलांच्या सुप्त कलांना वाव मिळण्यासाठी साजरे करत असतो. श्रावण उत्सव साजरा करत असतो आणि महिलांचा मंगळागौरीचं पण ग्रुप आम्ही अ, साजरीकरण करत असतो. अ, महिलांचे सुप्त गुण बाहेर यावे, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, कलागुणांना वाव मिळाला त्यांचं अ, व्या- त्यांच्या अ, धंद्यामध्ये म्हणजे अर्थीकरणामध्ये रूपांतर होतं. अशा बऱ्याच महिला या समाजात आहेत की यांच्या छंदातून, कलेतून त्यांनी अ, व्यापार सुरू केलेला आहे आणि त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळालेलं आहे. तर ते करण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत असतो. अ, तसेच अ, इतर पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी असंही नाविन्यपूर्ण काम केलेल्या महिलांचं आम्ही नेहमी सत्कार करत असतो. तसेच महिला दिनानिमित्तही आमच्याच विभागातील नाविन्यपूर्ण काम केलेल्या महिलांचा आम्ही मुलाखत घेतो आणि असे विविध कार्यक्रम आम्ही सतत साजरे करत असतो. आणि त्यासाठी या स्थानिक नगरसेवक सुभाषजी का- साळुंके यांचा नेहमी आम्हाला पाठिंबा असतो आणि महिलांनी सतत पुढे राहावं, पुढे राहावं हा त्यांचा मानस असतो.
प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी सोळा मार्च ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोळा मार्च रोजी जगद्गुरू संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच शिवभजन संगीत संध्या आणि शिवकालीन वेशभूषा व बक्षिसे आणि शिवपाळणा तसेच शिवजन्मोत्सव सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. सतरा मार्च रोजी शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन भक्ती शक्ती चौक, रायगड बिल्डिंग समोर, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व या ठिकाणी करण्यात आले.
अ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांचा जन्मोत्सव आणि तुकाराम महाराजांची बीज असा दुग्ध स- शर्करा योग अ, ह्या वेळेला आलेला आहे. आणि अ, त्या निमित्ताने आप- आम्ही दरवर्षी संवाद फाउंडेशन मार्फत अ, शिवजन्मोत्सव साजरा करतो आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद या शिवजन्मोत्सवाला अ, मिळतो. म्हणजे आपण शिवजयंती तर साजरीच करतो, पण त्यांचं पाळण्यात घालून त्यांचं आदरातिथ्य आणि त्यांचं स्वागत अ, हे आदर्श येणाऱ्या पिढीला समजावं आणि तो आदर्श अ, नवीन पिढीने घ्यावा यासाठी आम्ही अ, शिवा शिवबांचा पाळणा म्हणून, जिजाऊ वंदना म्हणून अ, शिवबांचं स्वागत करतो. तसंच नृत्य सादर करून वेगवेगळी नृत्य आमच्या महिला सगळ्या शिवकन्या सादर करतात आणि अगदी उल्हासाने हा शिवजन्म साजरा करतो. आणि प्रथमच अंबरनाथमध्ये असा शिवजन्मोत्सव साजरा होतो. शिवजयंती तर सर्व ठिकाणी साजरी होते, पण आदल्या दिवशी तुकाराम बीजेच्या दिवशी शिवजन्म हा साजरा केला जातो आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्या महिला सतत सज्ज असतात आणि अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व अ, हा सगळ्या जणी मिळून आम्ही साजरा करतो. आणि इथले स्थानिक नगरसेवक सुभाषजी साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी हा शिवजन्मोत्सव साजरा करत असतो. आम्ही गेल्या तीन वर्ष साजरा, हे चौथं वर्ष आम्ही हा शिवजन्मोत्सव साजरा. नेहमी एक खंत वाटायची की आपण शिवजयंती तर अगदी नाचत बाजत गाजत करतो, पण शिवजन्मोत्सव अगदी पाळणा म्हणून शिवबांचं स्वागत, शिवबांचं स्मरण पुन्हा व्हावं आणि पुन्हा जन्माला यावे असं सतत वाटत असतं आणि पुन्हा शिवबांचं राज्य यावं आणि ज्या शिवबांची राज्यनीती अख्ख्या जगाने त्यांचा आदर घेतला अशा शिवबांचं राज्यनीतीत कारकीर्द ही पुन्हा जन्माला यावं आणि पुन्हा निर्माण व्हावं सुराज्य असं वाटतं, म्हणून आम्ही शिवजन्म इथे साजरा करतो.
धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.
या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक व शिवसेना शिंदे गटाचे पक्षनिरीक्षक सुभाष नारायण साळुंखे तसेच संवाद फाउंडेशन अध्यक्षा सौ सुवर्णा सुभाष साळुंखे यांनी केले होते.
म्हणजे आजच नाही, कायमच दोघं नवरा बायको अगदी मनापासून आणि कोणचंही कार्य ते करतात ते एवढं काही सुंदर करतात आणि अगदी म्हणजे अं, सगळ्यांना त्याचा हेवा वाटावा अशा पद्धतीने हे करतात. आणि ते दोघं तर करतातच करतात, पण त्याचा पूर्ण परिवार, साळुंके साहेबांचा पूर्ण परिवार, म्हणजे हे खूप काही शिकण्यासारखं आहे की पूर्ण परिवार त्यांचा स्वतः काम करतो. आणि असं जर आपल्याला हे जर शिकण्यासारखं आहे की असंच व्हावं आणि असेच सगळ्यांची मुलं बाळं असेच राहावे तर कधीच काही संकट आपल्या देशावर येणार नाही. अं, ही माझी मनापासून इच्छा आहे.
भक्ती-शक्ती प्रतिष्ठान आयोजित जगद्गुरु संत तुकाराम महाराज बीज उत्सव व हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त शिवमय भजन संध्या व शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मार्च सोळा ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मार्च सोळा जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन, शिवभजन संगीत संध्या, शिवकालीन वेशभूषा स्पर्धा आणि बक्षिसे, शिवपाळणा आणि शिवजन्मोत्सव सोहळा.
नगरसेवक माननीय सुभाषजी साळुंके आणि संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुवर्णा साळुंके यांनी इतका सुंदर शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजला आणि इतका सुंदर प्रोत्साहन सर्व शिव शिवसैनिकांनी दिलेले आहेत. राजमाता जिजाऊंची आज मला भूमिका साकारता साका साकारू शकली. सौ सुवर्णा साळुंके ताई यांच्यामुळे आज मी ही भूमिका साकारली आणि त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
मार्च सतरा शिवप्रतिमेचे पूजन. कार्यक्रमाचे ठिकाण भक्तिशक्ती चौक, रायगड बिल्डिंग समोर, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व. आयोजक माजी नगरसेवक आणि शिवसेना शिंदे गटाचे पक्षनिरीक्षक श्री सुभाष नारायण साळुंके आणि संवाद फाउंडेशन अध्यक्षा सौ सुवर्णा सुभाष साळुंके. उपस्थिती समस्त शिवभक्त, शिवसैनिक आणि पदाधिकारी. कॅमेरामन बाळकृष्ण आल्हाट सह हरी आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.
जगद्गुरू तु संत तुकाराम महाराज यांचा वैकुंठगमन बीज सोहळा आणि तिथीनुसार येणारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सोहळा आज या ठिकाणी भक्तिशक्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून, शिवसेना संवाद परिवाराच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे पूर्वसंध्येला करत असतो. आणि आज हा खऱ्या अर्थानं जो शिवजन्मोत्सव आहे तो शिवजन्मोत्सव जो शिवनेरीवरती केला जातो, एकोणीस फेब्रुवारी आपण पाहत असाल तर तो तशाच पद्धतीचा शिवजन्मोत्सव या ठिकाणी शिवमय वातावरण नऊवारीमध्ये आमच्या महिला भगिनी या ठिकाणी ते सादरीकरण करतात, जिजाऊवंदना करतात, शिव शिवपाळणा त्या ठिकाणी करून शिवमय नृत्यसुद्धा सादरीकरण क-, करण्याचं काम आज गे शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी करतो. अत्यंत शिवमय वातावरण या ठिकाणी होतं आणि खऱ्या अर्थानं शिवजन्मोत्सव कसा असतो तो गेल्या तीन चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावरती घेऊन मिरवण्यापेक्षा डोक्यात ठेवणं आणि त्याचे आचरण, त्यांचे जे आचार विचार जे आहेत ते कृतीमध्ये आणण्याचा प्रयत्न करणं, म्हणजे हे शिवचरित्र वाचत असताना, शिवाचरण करत असताना शिवनीतीप्रमाणे शिवकार्य करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून आम्ही करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे असे आराध्य दैवत आहे, त्यांना आपण वाचलं, पाहिलं, निहाळलं तरी आपल्या जग आपल्याला कुठल्याही अडीअडचणी कधीच येत येणार नाहीत, असा शिवरायांचा इतिहास आपल्याला या ठिकाणी साक्षी साक्षी ठेवतो. मराठ्यांची शौर्यगाथा, या जगावरती राज्य करण्याची असणारी कार्यक्षमता ही छत्रपती शिवाजी महाराज यांनी दाखवून दिली आणि तोच आदर्श आजच्या ह्या पिढीला आपण द्यावा म्हणून हा प्रयत्न या ठिकाणी आपण करतो आणि ह्याला प्रचंड सहभाग, उत्साह नागरिकांचा, महिलांचा आणि युवकांचा लाभत असतो.